दक्षिण सोलापूर इथल्या वळसंग गावात टाटा सौर ऊर्जेचा प्रकल्प उभारण्यात आला आहे. गावकऱ्यांनी प्रथमतः या प्रकल्पाला आपल्या जमिनी दिल्या. खरं तर या जमिनी सुपीक होत्या. सुपीक जमिनीवरच हा प्रकल्प उभारला गेल्याची तक्रार सर्वत्र होते. या भागातून एकरूख सिंचन योजनेची पाईपलाईन गेली आहे. या पाण्याच्या सुविधेमुळे या भागातील जमिनी बागायती झाल्या असत्या. मात्र टाटा सौर ऊर्जा प्रकल्पांना या जमिनी दिल्या. या जमिनी ताब्यात घेऊन सौर ऊर्जा प्रकल्प उभा केला. कंपनीने प्रकल्प उभा केल्याने आजूबाजूच्या शेतकऱ्यांचे रस्ते अडले गेले. त्यामुळे गावातील शेतकऱ्यांना याचा त्रास सहन करावा लागतोय. टाटा सौर ऊर्जा प्रकल्पाने ग्रामपंचायतीचा करही भरला. त्याचबरोबर या प्रकल्पाचा गावकऱ्यांना त्रास होतोय. याबाबतची तक्रार ग्रामपंचायत कार्यालयाकडून जिल्हाधिकारी कार्यालयाला देण्यात आली आहे.
वळसंग येथे टाटा सोलर कंपनी मोठ्या प्रमाणात इथं चालू आहे. तरी कुठल्याही प्रकारचं त्यांनी आजपर्यंत आम्हाला वळसंगवाल्याला कुठलं 70% प्राधान्य दिले नाही, ग्रामपंचायत टॅक्स दिले नाही, मनहानी कारभार चालू आहे. तरी यांना आम्ही 8 तारखेला तीव्र आंदोलन देतो म्हणून इथं त्यांना पत्र दिलो आत्ता साहेबांना आम्ही.
याच्या अगोदर जिल्हाधिकारीकडे, तहसीलदारकडे काय?
आतापर्यंत आम्ही जिल्हाधिकारी साहेब, BDO साहेब, तहसीलदार साहेब, परत SP साहेबांना, परत वळसंग पोलीस साहेबांना सगळ्यांना आम्ही पत्राद्वारे आणि ऑफिसला सुद्धा दिलं, मुंबईला RPD सुद्धा केलो.
तुमची प्रमुख मागणी काय आहे?
प्रमुख मागणी काय नाही, आमच्या गाव पातळीवर जे आहे आता एवढी मोठी जमीन गेली, वळसंगचं टॅक्स दिले नाही आणि देताना जमीन घेताना त्यांनी काय म्हणे वळसंगच्या सर्वात आधी लोकांना प्राधान्य देतो, कुठल्याही प्रकारचं आतापर्यंत प्राधान्य भेटलेलं नाही. आणि इथं जे आहे शिवलिंगेश्वर काय तर कंपनी आहे, त्या कंपनीच्या अंडरखाली लोकांना जे धडपशाही करते ती त्यांना त्यांनी टेंडर देते ती. शेतकऱ्याच्या मुलाला कामाला लावतो म्हणून एक किंवा दोन यांना फक्त एवढं कामावर घेतले, ते टेंडर कुठल्याही पद्धतीचं दिलेलं नाही आतापर्यंत. 1600 एकर जमीन गेलेली आहे, तरी इथं कमीत कमी 100-200 बाया कामाला येत होते. ते बायांना सगळे आता बेरोजगार झाले, ते माणसं सगळे बेरोजगार झाले ते.
मग आता तुमची पुढची दिशा काय?
पुढची दिशा काय नाही, हे काम आम्ही 8 तारखेला येऊन टाळेबंदी करणार आहे. इथल्या साहेबांना सगळे काळे फिरला.